Pahalgam येथे अतिरेक्यांनी धर्माची ओळख पटवून 27 निरपराध व निशस्त्र पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार करून त्यांचा बळी घेतला होता. त्या घटनेच्या निषेधार्थ Mahur शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. शिवसेनेचे तालुका संघटक विनोद सूर्यवंशी, भाजपाचे तालुकाध्यक्ष निळकंठ मस्के, नगरसेवक सागर महामुणे, भीम टायगर सेनेचे शंकर भालेराव, बजरंग दलाचे पवन शर्मा, राजू दराडे यांच्यासह सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी बंदचे आवाहन केले होते. बंद दरम्यान शांतता अबाधित ठेवण्यासाठी प्रभारी शिवप्रकाश मुळे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष निळकंठ मस्के, वसंत कपाटे, विजय आमले, सचिन मुनगिनवार, बालाजी गेटवार, निखिल राठोड, संजय बनसोड, अनिल वाघमारे, सदानंद पुरी, निलेश जयस्वाल यांच्यासह सर्व हिंदू समाजाचे नागरिक उपस्थित होते. शांततेत पार पाडण्यासाठी Mahur पोलीस ठाण्याचे प्रभारी कर्तव्यदक्ष अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे यांनी आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. Shankar Bhalerao, The Sting Operation News, Mahur.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.